नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कायदे या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, पोश ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन दिलेले आहेत ए दोन हजार पाच, बी दोन हजार दहा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार पंधरा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा. पोश ॲक्ट हा कायदा दोन हजार तेरा यावर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पोश ॲक्ट कोणत्या प्रकरणावर आधारित करून लागू करण्यात आला? ऑप्शन आहे A Vishakha V S State of Rajasthan, B Shah Bano case, C Indira Gandhi case, D Kesavananda Bharati case. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Vishakha V S State of Rajasthan. POSH Act हा Vishakha V S State of Rajasthan या प्रकरणावर आधारित करून लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पोश ॲक्ट अंतर्गत Internally Complaints Committee I C C कुठे तयार करणे बंधनकारक आहे? ऑप्शन आहे ए प्रत्येक घरात, बी दहापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या संस्थेत, सी पन्नासपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या संस्थेत, डी शंभरपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या संस्थेत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या संस्थेत. पोश ॲक्ट अंतर्गत इंटरनली कंप्लेंट्स कमिटी दहापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या संस्थेत तयार करणे बंधनकारक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, पोश ॲक्ट अंतर्गत तक्रार किती दिवसांच्या आत करावी लागते? ऑप्शन आहे ए सात दिवस, बी पंधरा दिवस, सी तीस दिवस, डी नव्वद दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नव्वद दिवस. पोश ॲक्ट अंतर्गत नव्वद दिवसांच्या आत तक्रार करावी लागते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पोश ॲक्टमध्ये लोकल कंप्लेंट्स कमिटी L C C कोण बनवते? ऑप्शन आहे ए कंपनीचा एच आर, बी जिल्हाधिकारी district officer, C police, D महिला आयोग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिल्हाधिकारी म्हणजेच डिस्ट्रिक्ट ऑफिसर. पोश ॲक्टमध्ये Local Complaints Committee L C C जिल्हाधिकारी डिस्ट्रिक्ट ऑफिसर बनवतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. पोश ॲक्टमध्ये लैंगिक छळ सेक्शुअल हॅरॅसमेंटमध्ये खालीलपैकी कोण समाविष्ट आहे? ऑप्शन आहे ए अवांछित शारीरिक स्पर्श, बी लैंगिक मागणी करणे, सी अश्लील विनोद किंवा टिप्पणी करणे, डी वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. पोश ॲक्टमध्ये लैंगिक छळ सेक्शुअल हॅरॅसमेंटमध्ये अवांछित शारीरिक स्पर्श, लैंगिक मागणी करणे, अश्लील विनोद किंवा टिप्पणी करणे या सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. पोश ॲक्टनुसार internal complaints committee I C सीचे अध्यक्ष कोण असावे? ऑप्शन आहे ए पुरुष कर्मचारी, B H R manager, C महिला वरिष्ठ अधिकारी, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महिला वरिष्ठ अधिकारी. पोश ॲक्टनुसार internal complaints committee I C सीचे अध्यक्ष महिला वरिष्ठ अधिकारी असावी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. पोश ॲक्ट अंतर्गत तक्रारदार स्त्रीला काय म्हणतात? ऑप्शन आहे A worker, B aggressive women, C petitioner, D applicant. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B aggressive women. POSH Act अंतर्गत तक्रारदार स्त्रीला ॲग्रेसिव्ह वुमेन म्हणतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. पोश ॲक्टमध्ये दोषी आढळल्यास काय दंड आहे? ऑप्शन आहे ए फक्त दंड पेनॅल्टी, बी फक्त नोकरीतून काढणे, सी दंड प्लस नोकरीतून काढणे दोन्ही शक्य, डी कोणताही दंड नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दंड प्लस नोकरीतून काढणे दोन्ही शक्य आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
पोश ॲक्टचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांना समान वेतन देणे, बी कामाच्या ठिकाणी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण देणे, सी प्रसूती रजा देणे, डी महिलांना आरक्षण देणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कामाच्या ठिकाणी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण देणे. पोश ॲक्टचे मुख्य उद्दिष्ट आहे कामाच्या ठिकाणी सुरक्षित व सन्मानजनक वातावरण देणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. भारतात सती प्रथा प्रतिबंधक कायदा कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए अठराशे एकोणतीस, बी अठराशे छप्पन, सी एकोणीसशे सतरा, डी एकोणीसशे सत्तेचाळीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठराशे एकोणतीस. भारतात सती प्रथा प्रतिबंधक कायदा अठराशे एकोणतीस साली लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. हुंडाबंदी कायदा, डावरी प्रोहिबिशन्स ॲक्ट कोणत्या वर्षी करण्यात आला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एकसष्ट, बी एकोणीसशे पंचावन्न, सी एकोणीसशे पंच्याहत्तर, डी एकोणीसशे शहाऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे एकसष्ट. हुंडाबंदी कायदा, डावरी प्रोहिबिशन्स ॲक्ट हा एकोणीसशे एकसष्टव्या वर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. पतीकडून पत्नीस शारीरिक व मानसिक त्रास दिल्यास कोणत्या कलमान्वये तक्रार दाखल करता येते? ऑप्शन आहे ए कलम तीनशे दोन, बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए, सी कलम चारशे वीस, डी कलम तीनशे शहात्तर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए. पतीकडून पत्नीस शारीरिक व मानसिक त्रास दिल्यास कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए या कलमान्वये तक्रार दाखल करता येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्त्याण्णव, बी दोन हजार पाच, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार तेरा. लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा हा दोन हजार तेरा या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंधरा.
कामगार स्त्रियांना प्रसूती रजा, मॅटर्निटी लीव्ह किती दिवसांची मिळते? ऑप्शन आहे ए बारा आठवडे, बी अठरा आठवडे, सी सव्वीस आठवडे, डी तीस आठवडे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सव्वीस आठवडे. कामगार स्त्रियांना प्रसूती रजा, मॅटर्निटी लीव्ह सव्वीस आठवड्यांची मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. महिलांवर होणारे कौटुंबिक अत्याचार थांबवण्यासाठी गृहहिंसा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे नव्याण्णव, बी दोन हजार पाच, सी दोन हजार दहा, डी दोन हजार पंधरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पाच. महिलांवर होणारे कौटुंबिक अत्याचार थांबवण्यासाठी गृहहिंसा प्रतिबंधक कायदा हा दोन हजार पाच या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. वेश्या व्यवसाय प्रतिबंधक कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन आहे ए I P C तीनशे सत्याहत्तर, बी हिंदू विवाह अधिनियम, सी अनैतिक मानव व्यापार प्रतिबंधक कायदा, डी सती प्रथा प्रतिबंधक कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अनैतिक मानव व्यापार प्रतिबंधक कायदा. वेश्या व्यवसाय प्रतिबंधक कायदा हा अनैतिक मानव व्यापार प्रतिबंधक कायदा या नावाने ओळखला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठरा. महिलांवरील बलात्कार गुन्हा कोणत्या I P C कलमान्वये दंडनीय आहे? ऑप्शन आहे ए कलम तीनशे दोन, बी कलम तीनशे शहात्तर, सी कलम चारशे अठ्ठ्याण्णव, डी कलम चारशे वीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम तीनशे शहात्तर. महिलांवरील बलात्कार गुन्हा हा कलम तीनशे शहात्तर I P C कलमान्वये दंडनीय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. हिंदू विवाह अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे पंचावन्न, डी एकोणीसशे एकसष्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे पंचावन्न. हिंदू विवाह अधिनियम हा एकोणीसशे पंचावन्न यावर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. महिलांना राजकीय क्षेत्रात तेहतीस टक्के आरक्षण कोणत्या स्तरावर लागू आहे? ऑप्शन आहे ए संसदेत, बी विधानसभेत, सी पंचायत राज व्यवस्थेत, डी न्यायालयात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचायत राज व्यवस्थेत. महिलांना राजकीय क्षेत्रात तेहतीस टक्के आरक्षण पंचायत राज व्यवस्थेत लागू आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.